नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे वास्तुदोष आज आपण बघणार आहोत हे वास्तुदोष ठरतात सततच्या आजारपणाचे कारण. वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या घरात वास्तुदोष असेल तर त्याचा परिणाम तुमच्या कामावर तर होतोच, पण त्याचा परिणाम तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावरही होत असतो अशी मान्यता आहे. महागडे डॉक्टर आणि अनेक प्रकारचे प्रयत्न करूनही काही रोग पाठलाग सोडत नसल्याचे अनेक वेळा दिसून येते. हे तुमच्यासोबत किंवा तुमच्या घराच्या कोणत्याही सदस्यासोबत होत असेल तर तुम्ही सावधगिरी बाळगणं खूप आवश्यक आहे. सारखं आजारपण येणं, कोणाच्या तरी तब्येतीची सतत कुरकुर असणं हे सर्व तुमच्या घरात असणाऱ्या वास्तुदोषामुळे होण्याची शक्यता असते. अनेकांच्या घरात असं होतं की आजारपण एकदा घरात आलं की ते बाहेर जात नाही. यामध्ये कुटुंबातील सदस्य एकामागून एक आजारी पडत राहतात. एखादी व्यक्ती अधूनमधून आजारी पडणं खूप सामान्य असतं. समस्या तेव्हा समोर येते ज्यावेळी एकदा आजार घरात शिरतो मात्र तो बाहेर पडण्याचं नाव घेत नाही. वास्तू आणि स्वास्थ्य याचा परस्परांशी जवळचा संबंध आहे. अनेकदा आपण आरोग्याची, आहाराची नीट काळजी घेऊनही घरात आजारपणाचा शिरकाव होतो. छोटी मोठी दुखणी प्रत्येकालाच होत असतात, परंतु जेव्हा एखाद्याचे आजारपण दीर्घकाळ जात नाही आणि त्या व्यक्तीची सेवा करून घरातील इतर सदस्यांना आजारपण येतं तेव्हा औषध उपचाराबरोबरच वास्तुशास्त्रात दिलेले काही उपाय आवश्यक करून पाहावे. चला तर मग जाणून घेऊया वास्तुशास्त्रासंबंधी असे कोणते घटक आहेत ज्यामुळे घरामध्ये आरोग्याशी संबंधित समस्या निर्माण होत असतात. ते तुमच्या राहत्या घराच्या किंवा बिल्डिंगच्या समोर एखादा मोठा खड्डा असेल तर तो आधी बुजवून घ्यावा. त्यामुळे घरातील सदस्यांना शारीरिक आणि मानसिक दुखणे होऊ शकतात. त्याचप्रमाणे घराच्या किंवा बिल्डिंगच्या समोरील मुख्य बाजूचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवावा. तो परिसर अस्वच्छ असणेही आजारपणाचे कारण बनू शकते. पूर्वीच्या काळी वाड्यात मधला भाग अंगणासारखा मोकळा असायचा, त्याला वास्तूचे ब्रह्मस्थान म्हणतात. पण आत्ताच्या काळात घरात तसं मोकळं अंगण करता येत नाही. तरी निदान ज्या जागेवर जड सामान जसं की फर्निचर, सोफा सेट, टेबल या गोष्टी ठेवणं टाळावं. तेवढा भाग मोकळा ठेवला पाहिजे, नाहीतर वास्तुदोष निर्माण होऊ शकतो असे तज्ज्ञ सांगतात. त्याचबरोबर असं मानलं जातं, जर घरातील स्त्रीने अन्न शिजवताना दक्षिणेकडे तोंड केलं तर अशा स्थितीत तिला पाठदुखी, ग्रीवा, सांधेदुखी यासारख्या समस्या उद्भवू शकतात. वास्तुशास्त्रानुसार उत्तरेकडे डोकं ठेवून झोपल्याने मायग्रेन, सायनस आणि डोकेदुखी सारखे आजारही होऊ शकतात. याशिवाय जर तुमच्या बेडरूममध्ये बेडच्या समोर आरसा असेल तर तो लगेचच काढून टाकावा, कारण पलंगासमोर आरसा असल्यामुळे झोपेत असताना आरशात त्याची प्रतिमा दिसल्यास माणूस हळूहळू आजारी पडू लागतो असं म्हणतात.
वास्तुशास्त्रात असं मानले जाते की घराच्या उत्तर किंवा ईशान्य दिशा बंद करणे, दक्षिण आणि नैऋत्य दिशा उघडल्याने घरासाठी गंभीर वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. असे झाल्यावर आजारपणानं घरातील खर्च दोन्ही खूप वाढू शकतात. उत्तर पूर्व दिशा, ज्याला ईशान्य कोन म्हटलं जातं, ती जागा परमेश्वराच्या वास्तव्याची जागा समजली जाते. त्या दिशेला टॉयलेट किंवा शिडी असणं देखील वास्तुदोषाचे मोठे कारण बनू शकते. त्यामुळे घरात सतत आजारपण येऊ शकते. तसेच घरातील इतर सदस्यांसह घरातील प्रमुख महिलेला मानसिक तणाव आणि मेंदूशी संबंधित समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. त्या दिशेला देवघर असणं शुभ ठरतं, परंतु जर त्यात बदल करणं शक्यच नसेल तर किमान घराचा प्रत्येक ईशान्य कोपरा स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करावा आणि आजारी व्यक्तीने ईशान्येकडे डोकं करून झोपणं टाळावं. या नियमांचे पालन करणं खूप गरजेचं आहे. वास्तूमध्ये स्वयंपाकघर दक्षिण पूर्व अर्थात आग्नेय दिशेला असलं पाहिजे. ही दिशा स्वयंपाकघराच्या दृष्टीने लाभदायक ठरते. जर तसं नसेल तर घरातील सदस्यांमध्ये वारंवार आजारी पडण्याचे प्रमाण वाढलेले दिसते. विशेषतः घरातील कमवत्या व्यक्तीला त्याचा जास्त त्रास व्हायला लागतो. परंतु तुमचे स्वयंपाकघर आग्नेय दिशेला नसेल तर जिथे स्वयंपाकघर आहे त्या जागी भिंतींना किंवा किचन ट्रॉलीला लाल रंग लावून घ्या, म्हणजे वास्तुदोष दूर होऊन सर्वांची तब्येत निरोगी राहते. वास्तुशास्त्रानुसार भगवान हनुमान हे सर्व अडथळे दूर करणारे देवता मानले जातात. त्यांच्या शक्ती आणि तेजासमोर नकारात्मक शक्ती निस्तेज होता आणि घरातील कोणाच्याही काही वाईट होऊ शकत नाही. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही संकटांपासून आणि आजारापासून वाचवण्यासाठी घराच्या मुख्य हॉलमध्ये हनुमानाचा फोटो लावावा आणि दररोज सकाळी सायंकाळी हनुमान चालिसाचा पाठ करावा. जर तुमच्या घरासमोर खांब किंवा मोठं झाड असेल तर ते तुमच्या घरातील सकारात्मक ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा बनवू शकतं. अशा परिस्थितीत त्यांना वेळीच काढून टाकणं योग्य ठरतं. जर तुम्ही हे देखील करू शकत नसाल तर त्या झाडाच्या मूळ किंवा खांबासमोर आरसा लावावा. असं मानलं जातं की यामुळे घरातील वास्तुदोष दूर होतात. धन्यवाद.